उद्धव ठाकरेंचा मुंबईत विजय, भाजपा शिंदे यांची माघार. नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. उद्धव ठाकरे यांचा मुंबईत मोठा विजय काय आहे मित्रांनो, बातमी सविस्तर जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. भाजप यांच्यासोबत महाराष्ट्र नवनिर्माण सेना तसेच शिंदे गटाने घेतली माघार. उद्धव ठाकरे यांच्या विजयाला घाबरून माघार घेतली असल्याची सर्वत्र चर्चा. नेमकी कोणती ती निवडणूक आहे ज्यामध्ये उद्धव ठाकरेंचा विजय होऊन भाजपचा सुपडा साफ होणार आहे, ते आपण सविस्तर बघूया. मुंबई विद्यापीठाच्या सिनेटच्या निवडणुका या लवकरच होणार आहेत. त्यात उद्धव ठाकरे म्हणजे युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे यांच्या विद्यार्थ्यांसाठी काम करणाऱ्या युवा सेना यांच्या उमेदवारांचे अर्ज भरले, परंतु अजूनही भारतीय जनता पार्टी तसेच शिंदे गटाने व मनसेने आपले उमेदवार निवडणूक उतरवले नव्हते. त्यातच मनसे आणि शिंदे गटाने माघार घेतली व भाजपा यापुढे निवडणूक लढणार का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं आहे. मात्र उद्धव ठाकरे यांचा विजय झालेला आहे. गेल्या वेळेस सिनेट निवडणुकीत आदित्य ठाकरे यांच्या युवा सेनेने 10पैकी 10 उमेदवार निवडून आणले होते. त्यामुळे पुन्हा एकदा 10पैकी 10 जागा जिंकून भाजप शिंदे गट आणि मनसे यांचा सुपडा साफ करेल यात काही शंका नाही. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं याबद्दल आपली प्रतिक्रिया नक्की कमेंटच्या माध्यमातून आम्हाला कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.